सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील सेवानिवृत्त वरिष्ठ मुख्याध्यापक बाबुराव विठोबा हिंगळकर यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन 15 फेब्रुवारी 2024 रोजी झाला. हरिभक्त परायण अरुण महाराज यादव यांची कीर्तन सेवा झाली. बाबुराव हिंगळकर यांना महादेव, नारायण, चंद्रकांत असे बंधू तर गंगाबाई, जनाबाई, रखमाबाई, हिराबाई, अनुसया, सखुबाई, मंजुळा अशा सात बहिणी, सर्व मिळून 11 जण बहिणी भावंड होते त्यांच्या आईवडिलांना. बाबुराव हिंगळकर गुरुजी यांना गणेश, सतीश, सुरेखा आणि सुनीता अशी मुलं आहेत. गणेश हे शिक्षक आहेत तर सतीश हे दुबईला आहेत, ते केमिकल इंजिनियर आहेत. बाबुराव हिंगळकर यांचा जन्म 18 जुलै 1948 रोजी झाला. त्यांनी शिक्षक म्हणून 1969ला खुंटे, तालुका फलटण येथे सेवेस प्रारंभ केला. त्यानंतर त्यांनी माण तालुक्यातील बिजवडी, पाचवड, दहिवडी, पिंपरी, विरकरवाडी अशा ठिकाणी सेवा केली. वरिष्ठ मुख्याध्यापक म्हणून 2004ला ते सेवानिवृत्त झाले. 27 जानेवारी 2023ला त्यांचे निधन झाले. शेती, बागकाम, समाजकार्य याची आवड त्यांना होती. स्पष्ट वक्ता म्हणून त्यांची ओळख होती. प्राथमिक शिक्षक संघाचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी आयुष्यभर सेवा केली. आदर्श कुटुंब प्रमुख, आदर्श शिक्षक आणि स्पष्ट वक्ता अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिक्षक, दहिवडी ग्रामस्थ तसेच पै पाहुणे, नातेवाईक, मित्रमंडळी असे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आज स्मृतिदिनास त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आले होते.
त्याच्या आयुष्यामध्ये संस्काराने तो परिपूर्ण व्हावा. महिन्याला त्यांचा पगार मिळतो म्हणून जे शिक्षक शिकवतात त्यांना शिक्षक नाही म्हणावं. आपलं लेकराच्या प्रती योगदान देऊन त्याने आपल्या सारखं व्हावं असा ज्यांचा हेतू अंतकरणामध्ये शुद्ध असतो ना, त्यांना खरा शिक्षक. त्या तो असणारा कसा शिक्षक असावा असा आदर्श, अतिशय त्या गुरुजींचा आदर्श म्हणजे शिस्तप्रिय असं गुरुजींचं जीवन आहे, लक्षात ठेवा. आणि गुरुजींनी तसं जीवन जगलेले आहेत, अतिशय शिस्तप्रिय जीवन जगलेले आहेत. त्याच पद्धतीने गुरुजींनी आपलं जीवन व्यापन केलेलं आहे. आणि त्या गुरुजींनी समाजाला निष्पृहाचं दान देऊन आणि गुरुजींनी या लोकांची यात्रा संपवली. असं जेव्हा जीवन जगणारी माणसं असतात ना तात्या, तीच माणसं समाजाला काहीतरी देत असतात, तीच माणसं समाजाच्या आदर्शाचं कारण ठरत असतात आणि तीच माणसं निष्पृहाचं दान समाजाला देत असतात. दिलेलं जर दान आपल्याला समजलं आणि आपण त्याच्यावरती आपल्या जीवनाची गाडी जर चालवण्याचा प्रयत्न केला तर या विश्वातली कोणतीही विकृती आम्हाला शिवणार सुद्धा नाही, शिवणार सुद्धा नाही. मग बाबुराव विठोजी विठोबा हिंगळकर गुरुजी यांच्या श्राद्ध कर्मानिमित्त पुण्यस्मरणानिमित्त आपण इथं जमलेलो आहोत. लेकरांचं काय कर्तव्य असतं? आज त्यांची दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत पाठीमागं. त्यांच्या कर्तव्याचा विचार मी तुम्हाला सांगेन. जोपर्यंत आई वडील आपले जिवंत असतात तेव्हा कशी सेवा करावी त्यांची, ते गेल्यानंतर आपण त्यांची सेवा कशा पद्धतीने करायची याचा विचार एका मिनिटामध्ये सांगेन. आई वडील असताना त्यांची आपण सेवा करावी आणि गेल्यानंतर आपण त्यांचं स्मरण करावं. आज गुरुजी आपल्यामध्ये नाही, पण आपल्यामध्ये त्या गुरुजींचं अस्तित्व जर आपल्याला आपल्यामधून संपू द्यायचं नसेल तर आपण गुरुजींचं इथून पुढे स्मरण करूया, स्मरण करूया. काय कर्तव्य असतं लेकराचं सांगा, काय करायचं असतं? सकळ तीर्थाची दुरे जे का माता पितरे ते सेवे शिकविले शेवटी ऋण घेजे, असे ज्ञानोबारायांची ओवी आहे. काय केल्यानंतर त्यांच्या सेवेतून आपण उत्तीर्ण होईल, उपकारातून उत्तीर्ण होईल. काही केलं तर होणार नाही. आपल्या कातडीचे जोडे जरी काढून त्यांच्या पायात घालायला दिले तरी त्यांचे उपकार न भेटणार आहे. अगणित असं उपकार करणारे या विश्वावरती जर कोण असेल तर ते मायबाप आहे. संत उपकार करतात तो विषय तर नाही, पण मायबाप सातत्याने लेकरावरती परोपकार करतात, उपकार करत असतात. सर्वस्वाने त्यांच्या जर आयुष्यात त्यांच्या जर कोण असेल समोर, त्यांच्या नजरेसमोर, तर ती त्यांची लेकरं असतात. पण बघा, त्या सगळ्यांना दुर्दैवाने सोडून गुरुजी पाठीमागच्या वर्षी निघून गेलेले आहेत. लेकरांच्या जीवनातलं कर्तव्य इतकंच आहे की आता त्यांचेच फक्त गुरुजींचं स्मरण करत करत आपण पुढचं आयुष्याचं व्यापन आपल्याला करायला लागणार आहे. त्यांच्या अस्तित्वाशिवाय, त्यांच्या असण्याशिवाय आपल्याला आता गुरुजी शरीर रूपाने आपल्यामध्ये नाहीत आता. पण लक्षात ठेवा, समाजामध्ये आई वडील, संत आणि यांच्यानंतर एकच नाव आहे आणि त्याचं नाव आहे अध्ययन करणारा, समाजाला देणारा, ऋषितुल्य असणारं व्यक्तिमत्व, ज्यांचं नाव गुरुजी. ही माणसं देहाने जातात पण विचाराने ही माणसं कधीही संपत नाही, कधीच संपत नाही. लक्षात ठेवा, ते देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे ती माणसं समाज उपकारी असे आरोनी उरला आपुले तयाला पर नाही. ज्याने देत असताना माझा का तुझा, जवळचा का लांबचा, ते पाहून ज्याने दिलं नाही ती माणसं समाज कधीच विसरू शकत नाही. त्या माणसांना ज्ञानोबाराय तुकोबारायांनी सर्वस्वाचं दान समाजाला दिलं. आजही ज्ञानोबाराय तुकोबारायांना समाज डोक्यावर घेऊन नाचतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून असं गुरुजींनी समाजाप्रती असणारी बांधिलकी, त्यांच्या व्यवसाया नोकरीच्या संबंधाने असणारी त्यांची बांधिलकी ती जपत जपत कुटुंबाप्रती असणारी बांधिलकी सुद्धा गुरुजींनी सुंदर पद्धतीने जपली होती. एवढं सगळंच्या सगळं मोठं कुटुंब गुरुजींनी स्वतःच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वतःच्या काही तत्वाने हे सगळं कुटुंब पुढे आणलं होतं. आणि या कुटुंबाला गुरुजींनी समाजामध्ये खूप चांगली प्रतिष्ठा मिळवून दिली. याचं सगळ्यात मोठं श्रेय जर जात असेल तर ते आपल्या गुरुजींना जातं, लक्षात ठेवा. त्यांच्या पाठीमागे त्यांचे दोन चिरंजीव आहेत. मला वाटतंय 11 भावंडाचं एक त्याच्या कुटुंब आहे. त्याच्यामध्ये महादेव, नारायण, चंद्रकांत आणि बहिणी 7, गंगूबाई, रुक्माबाई, जनाबाई, हिराबाई, सखुबाई, अनुसया, सीता आणि मंजुळा. असा एवढा मोठा परिवार आहे, लक्षात ठेवा. आज या सगळ्या बहिणी आहेत का? सगळ्या बहिणी, सगळ्या बहिणी पण जेवढ्या काय असतील ना, जेवढ्या काय बहिणी जेव्हा इथे येतील का नाही, दीपावलीला येतील बघा, दीपावलीला येतील आणि रक्षाबंधनला येतील, है की नाही? वडील म्हणून जेव्हा त्यांच्या आयुष्यात त्यांचं कर्तव्य संपलं असेल ना वडिलांचं, आईचं, आणि तेव्हा वडीलकीच्या नात्याने त्या बहिणींच्या पाठीमागं जर कोणी उभा राहिला असेल तर त्याचं नाव गुरुजीचं आहे की नाही? गुरुजी, हा झालं झालं गुरुजी, तर त्यांचं नाव गुरुजी आहे, लक्षात ठेवा. कुठलीही उणीव ज्याने आई बापाने जाणीव सुद्धा दिली नाही या कुटुंबाला, असे गुरुजी या सर्व मोठ्या एवढ्या सगळ्या कुटुंबाला सोडून निघून गेले. सुंदर असे दोन मुलं, अतिशय गुणाने संपन्न अशी समाजामध्ये ज्यांचे नाव, एक अबुधाबीला राहतात आणि एक इंजिनियर साहेब आहेत, मला वाटतंय गणेश प्राथमिक शिक्षक मार्डीला आहे, सतीश मेडिकल इंजिनियर दुबई अबुधाबीला राहतात. तर असं सुंदर सगळे सुसंस्कृत असं कुटुंब गुरुजींनी निर्माण केलं. मुली सुनीताताई आहेत, सुरेखाताई आहेत, सोना वंदना आणि हर्षा आहेत. नातवंड तर मला कळ बोलतो म्हणजे कळ, लक्षात ठेवा तुमच्या. सोनाली दिदी, हर्षा, सूरज, मनोज, संकेत, विद्या, पृथ्वीराज, तेजस्विनी, शिवम आणि विराज असा सगळा नातवंडाचा परिणाम आहे. कोणत्या येते सरांचे शिक्षक असं म्हणून नेमणूक झाली आणि पुढे त्यांनी माण तालुक्यामध्ये आणि माण तालुक्याच्या परिसरामध्ये बिजवडी, पाचवड, दहिवडी, पिंपरी, विरकर वस्ती अशा ठिकाणी कार्य करत करत शेवटी प्रमोशन करून मुख्याध्यापक पदापर्यंत त्यांनी त्या स्वतःला घेऊन गेले आणि असं अध्ययनाचं काम करून या माणसाने 36 वर्ष समाजाचे अखंड आणि अव्याहतपणे सेवा करून या माणसाने समाजाचा निरोप घेतला. आणि म्हणून गुरुजी जिथं कुठं असतील तिथं समाज त्यांना जिवंत ठेवेल याच्याबद्दल शंका सुद्धा नाही, कुणी आणायची गरज लक्षात ठेवा. आणि गुरुजी जिथं असतील तिथं एकच जाता जाता बोलेल, ज्ञानोबाराय तुकोबारायांनी माझ्या गुरुजींना भजनानंद द्यावा आणि माझ्या भगवान पांडुरंगाने गुरुजींना ब्रह्मानंद द्यावा. आणि समाजाप्रती तुमची गरज आजही संपली असं नाही, या असणाऱ्या राहिलेल्या समाजाकरता गुरुजी तुम्ही परत पुन्हा येण्याची गरज तुमच्या चरणावरती व्यक्त करतो, विनंती करतो आणि सेवेला विराम देतो. श्रीराम श्रीराम श्रीराम. कापूर तांदळावरती ठेवा एक आणि पेटवा कापूर. हा, तांदळावरती कापूर, तांदळावरती. हा.
तांदळावर कापूर, तांदळावर.
थांबा, थांबा, जागेवर, जागेवर थांबा. थांबा, मागे सरा, मागे सरा.
आणि पेटवा.
हा, कापूर. आता.
दहिवडी येथील बाबुराव विठोबा हिंगळकर यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन 15 फेब्रुवारी 2024 रोजी आहे आणि या प्रथम पुण्यस्मरण दिनाच्या कार्यक्रमास दहिवडी येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक मोहनराव जाधव गुरुजी हेही आलेले आहेत. बाबुराव हिंगळकर गुरुजी यांच्या काही आठवणी मोहनराव जाधव गुरुजी हे सांगत आहेत.
आज या ठिकाणी बाबुराव विठोबा हिंगळकर गुरुजी यांचं प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त ते <clears throat> सोहळा आज कार्यान्वित आहे. तो अतिशय अतिशय उत्कृष्ट प्रकारे सोहळा इथं साजरा होत आहे. प्रथम वर्ष श्राद्ध असल्यामुळे पंचक्रोशीतील निरनिराळ्या गावाहून विविध क्षेत्रातील माणसं या ठिकाणी आज त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आले आहेत. बाबुराव हिंगळकर हे खरं तर हाडाचे गुरुजी होते. हाडाचे गुरुजी अशासाठी प्रत्येक विद्यार्थी घडला पाहिजे यासाठी ते अतिशय अतिशय बारकाईने कष्ट करत होते. आणि तसं कुठलीही शाळा असेल, ऑफिस असेल, हे सुधारण्यासाठी त्यांचा कटाक्ष असे. स्वच्छताही त्यांना अतिशय लोकप्रिय अशी होती. तसेच कुठलंही काम ते सोपं, अवघड काम सोपं करून सांगण्यात अगदी वाकबगार होते. ते मोठमोठ्या नेत्यांनासुद्धा सल्ला देत होते आणि असे अतिशय सर्व माणसात मिळून मिसळून असणारे आमचे गुरुजी गेल्या वर्षी 27 जानेवारी रोजी त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं. त्यांचं आज हे प्रथम वर्षश्राद्ध या ठिकाणी साजरं होत आहे. तर अशा या गुरुजीस आमचे शतशः प्रणाम, त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि शतशः.
मोठाले बोरे, मोठाले बोरे आणि गाळाने भरलेली आहे ती अशी सगळी. त्या बाकीच्या सगळ्या विकल्पाचे ते एकाला एकाला एक एक लक्षण लावलेलं आहे ज्ञानोबारायांनी. अशा प्रकारचे मोह आहे. 13व्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी माया नदीचं जे वर्णन केलेलं आहे, अतिशय नाना गोड वर्णन आहे.